श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. यालाच देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी या वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या भागांमध्ये ओळखलं जातं. काही ठिकाणी मोठी एकादशी या वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करणं, काही सेवा करणं, भगवान विष्णूंची पूजा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण एकादशी ही जी तिथी आहे तर ती भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित असते आणि त्यांची पूजा करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण ते या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच आहेत. तर आता आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू 4 महिने निद्रेमध्ये जात असतात आणि त्यानंतर या पृथ्वीचा, या सृष्टीचा कारभार जो आहे तर तो भगवान शिवाच्या हातामध्ये येत असतो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामावली या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. कशासाठी? तर आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, अडचणी आहेत ना, तर ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. त्यानंतर काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष संपावे आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या प्रत्येक झाडं झुडपाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. काही झाडं झुडपं हे वैद्यकीयदृष्ट्या महत्त्वाचे असतात, काहींना आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्व दिलं जातं, काहींना वेदपुराणांमध्ये महत्त्व दिलं जातं. आता जसं की प्राजक्ताचं जे झाड आहे तर ते समुद्रमंथनामधून वरती आलेलं आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात ना की प्राजक्ताचं झाड जर घरामध्ये असेल तर वास्तुदोष कधीच घरामध्ये तयार होत नाही. त्याच पद्धतीने प्रत्येक झाडं झुडपं ही प्रत्येक देवी देवताला समर्पित असतात. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला जर हे एक झाड असेल तर त्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. ती पूजा कशासाठी? तर आपल्या जीवनातील शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष संपावा आणि त्याचबरोबर आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर तेही संपून जावं यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये श्रीहरीचं पूजन तर झालंच पाहिजे. मग ती विठ्ठलाची मूर्ती असू द्या, रामाची मूर्ती असू द्या किंवा श्रीकृष्णाची मूर्ती असू द्या किंवा विष्णूची मूर्ती असू द्या किंवा फोटो असू द्या, तर कोणत्याही त्यांच्या एका स्वरूपाचं तुम्ही पूजन करा, ते पूजन त्यांच्यापर्यंतही आवर्जून पोचतं. त्यानंतर आता काय करायचं आहे, एक ताट तयार करून घ्या. त्या ताटामध्ये एक तांब्याभर पाणी, त्या पाण्यामध्ये हळद मिक्स करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती ठेवायचं आहे आणि तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वांनाच माहीत आहे केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू निवास करत असतात. तर केळीच्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला त्या केळीच्या झाडाला जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि गंध, फुलं, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायची आहे. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि लाल कलरच्या पेनने तुम्हाला केळीच्या झाडाचं जे पान आहे तर ते तोडायचं नाही आहे, तर केळीच्या झाडाच्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तर कोणतीही इच्छा असू द्या, मग नोकरी, प्रमोशन, पैसा, सुख, संपत्ती, धन, दौलत, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या लाल कलरच्या पेननी त्या केळीच्या पानावरती लिहायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व त्रास, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतात आणि श्रीहरीची कृपा आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होत असते. तर आता हा उपाय कधी करायचा, तर आषाढी एकादशीला दिवसभर, रात्री तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे बघायला मिळतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.